या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राशिवडे येथील पिंपरी कॉर्नर आणि गोठण गल्ली इथं वेगवेगळ्या सहा मटका अड्ड्यावर धाड टाकून रोख सात हजार सातशे आठ रुपये जप्त करण्यात आले आहेत. जिल्हा पोलीस प्रमुखांचा विशेष पथक आणि राधानगरी पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली. दुसऱ्या मजल्यावरून उडी टाकून दोघांनी पलायन केलं तर एक जण जखमी अवस्थेत पळून गेला. एका ठिकाणी कुलूप फोडून कारवाई केली. यामध्ये सहा जणांवर कारवाई करण्यात आली. राधानगरी पोलिसांनी राशिवडे येथील दिगंबर भगवान जोंग याला मटका घेताना पकडला. त्यांच्याकडून रोख एक हजार सातशे साठ रुपये जप्त केले. त्यानंतर जिल्हा प्रमुखांचा विशेष पथक आणि राधानगरी पोलिसांनी पिंपरी कॉर्नरजवळील मटका अड्ड्यावर धाड टाकली. यावेळी दुसऱ्या मजल्यावरून मटका खेळण्यासाठी आलेल्या तिघांनी थेट रस्त्यावर उडी मारून पलायन केलं. यामध्ये एक जण जखमी अवस्थेत पळाला. यामध्ये रवींद्र पाटील, शंकर नकाते आदी पाच जणांवर कारवाई करण्यात आली आहे. यांच्याकडे सहा हजार रोख रक्कम सापडली तर तीन ठिकाणी कुलूपबंद खोलीमध्ये मटक्याचे साहित्य मिळाले. या कारवाईमध्ये विशेष पथकाचे पोलीस निरीक्षक घावरे, राधानगरीच्या उपनिरीक्षक प्रणाली पवार यांच्या पथकानं सहभाग घेतला.